करता सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो रविवारी सुमारे तीन वाजताच्या आसपास माझ्या मतमतदारसंघामध्ये जी घटना घडली त्याचं पहिलं मी दुःख व्यक्त करतो खेद व्यक्त करतो त्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये मीही सहभागी आहे मीही संवेदनशील त्याबद्दल आहे गेले दोन तीन दिवसापासून काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या प्रतिमेला दाग लागाव अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत किंवा काही पोस्ट शेअर करत आहेत त्याचा खुलासा आणि त्याची माहिती देण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आलेलो आहोत खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की रविवारी संध्याकाळी रात्री तीन वाजून एकवीस मिनटांनी रात्रीच्या माझ्या एनचा मला फोन आला आपल्या मतदारसंघामध्ये कल्याणनगर भागामध्ये एक मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये त्याच्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे फोन आले त्यामध्ये मला एक कॉल विशाल अग्रवालांचा पण होता त्यांच्याकडनं ही माहिती देण्यात आली की माझ्या मुलाचा ॲक्सिडंट झालेला आहे त्याला पब्लिकने खूप मारलं आणि पोलीस स्टेशनला नेलेलं आहे तर प्लीज आपण या ठिकाणी येता का तर नंतर मी त्या ठिकाणं घरी निघालो पहिले घटनास्थळी गेलो तिथून सर्वजण या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेले होते मी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी पी आय साहेब अवेलेबल नव्हते तर मी तिथं माहिती घेतली असतात त्यांनी म्हटले साहेब आता बाहेर गेले तर मी त्यांना फोन लावला त्यांच्याकडनं माहिती मिळाली की जखमींला घेऊन त्या ठिकाणी ते, ते, ते हॉस्पिटलला गेलेले आहेत तर मी त्यानंतर तिकडं निघायचा मी तिकडे येतो अशा पद्धतीने त्यांना सांगितलं तर पी आय साहेबांनीच मला म्हटले दहा ते पंधरा मिनिटात मीच पोलीस स्टेशनला येत आहे तर तुम्ही तिथेच थांबा आणि तसे ते आलेसुद्धा आल्यानंतर मी त्या ठिकाणी त्यांच्याशी जाऊन भेटलो पूर्ण घट घटनाक्रम त्यांच्याकडनं माहिती केला त्यांनी त्या ते ठिकाणी मला माहिती दिली की ह्या ॲक्सिडेंटमध्ये दोन युवकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ती जी कार आहे ती कार तो लहान मुलगा चालवत होता आणि तशी एव्हिडन्स त्यांना किंवा प्रत्यक्षदर्शिनी त्यांना माहिती दिली होती तर अशा ह्या केसमध्ये आपल्याला गुन्हा दाखल करावा लागेल असं त्यांनी मला याची पूर्ण माहिती दिली त्यानंतर मी त्यांना म्हणलो कायदेशीर जे काय कारवाई आहे आपण त्या ठिकाणी करावी आणि एवढे बोलून मी त्या कुटुंबियाच्या व्यक्तींनाही सांगितलं की ही सिरियस बाब आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला कायद्याच्या हिशोबाने पुढं जावं लागेल आणि त्यांना हे सांगून त्याच्यावरती साहेबांना सांगितलं की आपण या ठिकाणी गुन्हा दाखल आपल्या पद्धतीने करावा ज्या पद्धतीने मी अजून एक सांगू इच्छितो की काही लोक या ठिकाणी पप संदर्भात बोलत होते आपल्या माध्यमातून पण मी विधिमंडळामध्ये बऱ्याच वेळा ह्या पप संदर्भातली आवाज उठवलेला होता मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये कल्याणनगर स्वच्छ असोसिएशनच्या सर्व सभासदांसह मी अमिताभ गुप्ता साहेबांना भेट घेतली होती आणि या पप संदर्भात जे नाईट लाईफ आहे हे बंद व्हावं हो याच्यासाठी त्यांच्याकडं मी भेट घेऊन मिटिंग घेऊन त्यांना सांगितलं कित्येक वेळा माझ्याकडनं तिथं पत्रव्यवहारही आला आहे तसंच मी डी सी पी त्या ता टायमिंगला पंकज देशमुख साहेब होते त्यांनाही पत्रव्यवहार केला होता त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत तर आणि अशा पद्धतीने आपण सगळं केलेलं आहे अगरवाल हे तुमचे मित्र आहेत तुमची भागीदारी आहे का असं म्हणून राजकीय क्षेत्रामध्ये मी प्रवेश करायच्या अगोदर ज्यावेळेस मी नोकरी करत होतो त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे काम करत होतो इंजिनियर म्हणून ज्यावेळेस मी पासआउट झालो नंतर मी त्यांच्याकडे काम केलं होतं एवढी माझी ओळख आहे आणि ते माझ्या मतदारसंघातले एक मतदारसुद्धा आहेत तुमचे व्यावसायिक संबंध आहेत देखील आरोप केला काय एक, के एक लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करायला ते, करा ते जात असतो व्यावसायिक संबंध म्हणला तर त्यांचा माझा फक्त नोकरी आणि त्यांच्याकडे काम केलं होतं एवढा माझा त्यांचा समज आहे त्यांचे हे सगळं खोटं आहे त्यांच्या आई वडील इथं नव्हते मी माहिती घेतली हॉस्पिटलमध्ये पण माहिती घेतली पी आय साहेबांकडून त्यावेळेस त्यांची त्यांना डेड बॉडी त्यांची ससूनला नेली गेली हे सांगितलं त्यांच्या आईवडील इथं नव्हतं माझ्याच कार्यकर्त्यांनी तिथं मदत करण्याचं हॉस्पिटल लवकर त्यांना घेऊन जा करत होते तिथे ठेवण्याची मदत माझ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केली होती आपण पोलीस स्टेशनला आहे मी अपघात झाल्यानंतर मी त्या ठिकाणी पहिल्या घटनास्थळी गेलो आणि मला कळालं की ते कुठे आहे आणि तसं मी पी आय साहेबांकडून माहिती घेतली याच्यामध्ये की तुमचं बदनामी किंवा के प्रयत्न केला जातो पाठीमागे बरेच सोशल मीडियामध्ये आहेत बऱ्याच जणांनी इथे टाकलेला आहे मी वैयक्तिक असं कोण नाही पण बऱ्याच जणांनी टाकलेला आहे तशी आपल्याला आता आपले गृहमंत्री असतील किंवा कमिशनर साहेब असतील त्यांच्याकडे सगळे सीसी फुटेज अवेलेबल आहे ज्यांनी कुणी त्या दिला असेल त्याच्यावरती कारवाई करा सीसीटीव्ही फुटेज तुम्ही मागणी करणार हो करणार ना का नाही करणार करणार हिंदी नाही रे चांगली माझी आप आपके ऊपर बार बार ये आरोप किया जा रहा है कि आप उस रात जिस दिन यह हादसा हुआ उस रात आप उस पुलिस स्टेशन में पुलिस स्टेशन में मुझे जब ये घटना यहाँ पर हुई तब मुझे रात के तीन बज के इक्कीस एक, मिनट पे मेरे पीए ने मुझे ये इन्फॉर्म किया कि अपनी कॉन्स्टिटेंसी में यहाँ पर बड़ा एक्सीडेंट हुआ है और उसके बाद काफ़ी लोगों के मुझे फ़ोन आए और उसमें एक अग्रवाल फैमिली में अग्रवाल का मुझे फ़ोन आया और उन्होंने बताया कि मेरे बच्चे का एक्सीडेंट हुआ है और उनको काफ़ी पीटा भी गया है पुलिस स्टेशन लेके गए तो हम लोग मदद के लिए उन्होंने कॉल किया था मैं वहाँ पर पहुँचा और मैंने वो देखा पी आई साहब से मुलाकात करने की कोशिश की वो वहाँ अवेलेबल नहीं थी तब मैंने उन्हें फ़ोन से कॉन्टैक्ट करने के बाद उन्होंने पंद्रह मिनट में पुलिस स्टेशन आ रहा हूँ आप यहाँ मत आओ ये बताया आने के बाद मैंने उनसे पूरी घटना की ये जा, जानकारी ली उन्होंने उस मुझे बताया कि इसमें दो लोगों की मौत हुई है और इसमें एक बच्चा एक कार ड्राइव कर रहा था तो उस पर क्रिमिनल ऑफेंस लगाए जाएंगे तो उसमें मैंने उनको बताया जो भी कायदे से बनता है वो सब ऑफेंस आप लगा सकते हो